प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर SUBSCRIBE करा आणि विश्वासी लोकांना SHARE करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. SUBSCRIBE व SHARE करा. ऐका, शिका. धन्यवाद. बर्णबाच्या जीवनातून आपण काय शिकले पाहिजे? प्रेषितांची कृत्ये पुस्तकात आपल्याला सायप्रसमधील जोसेफ, प्रेषितांची कृत्ये चार अध्याय छत्तीस वचन नावाचा एक लेवी सापडतो, ज्याला प्रेषित बर्णबा म्हणतो. ते टोपण नाव, ज्याचा अर्थ शांतीचा पुत्र, प्रेषितांची कृत्ये चार अध्याय छत्तीस आणि सदतीस वचन, किंवा प्रोत्साहनाचा पुत्र, कदाचित इतरांची सेवा करण्याच्या त्याच्या प्रवृत्तीमुळे आले. प्रेषितांची कृत्ये चौथा अध्याय छत्तीस आणि सदतीस वचन, नववा अध्याय सत्तावीस वचन, आणि त्याला अधिकार देण्यात आला होता मंडळीच्या नेत्यांना जे हवे होते ते करणे. प्रेषित अकरावा अध्याय पंचवीस ते तीस वचन. तो चांगला माणूस आणि पवित्र आत्मा आणि विश्वासाने परिपूर्ण म्हणून ओळखला जात असे. त्याच्या सेवाद्वारे अनेक लोकांना प्रभूमध्ये स्वीकारले गेले. प्रेषितांची कृत्ये अकरावा अध्याय चोवीस वचन. पैसा आणि मालमत्तेकडे योग्य दृष्टिकोन असणारा माणूस दाखवण्यासाठी पॉल बर्णबाला उदाहरण म्हणून वापरतो. जेव्हा त्याने आपली जमीन विकली तेव्हा त्याने त्याची किंमत प्रेषितांकडे आणली आणि ती त्यांच्या पायावर ठेवली. प्रेषित चौथा अध्याय छत्तीस आणि सदतीस वचन. सुरुवातीच्या मंडळीची वाढ होऊ लागली. हेरोदने छळ केल्यानंतरही बर्णबाला पवित्र आत्म्याने पौलासोबत मिशनरी प्रवासात बोलावले होते. प्रेषितांची कृत्ये तेरावा अध्याय एक ते तीन वचन. बर्नबाचा चुलत भाऊ योहान मार्क याने त्याची सेवा केली आणि पॉलचा सहाय्यक म्हणून काम केले. प्रेषितांची कृत्ये तेरावा अध्याय पाच वचन, कलस्सै चार अध्याय दहा वचन. त्या पहिल्या मिशनरी प्रवासादरम्यान एका अज्ञात कारणास्तव योहान मार्कने त्यांना सोडले आणि त्यांच्यासोबत प्रवास पूर्ण केला नाही. प्रेषितांची कृत्ये तेरावा अध्याय तेरा वचन. तथापि बर्नबास त्याच्या मिशनरी प्रवासात पॉलसोबत राहिला आणि त्याला सेवा कार्यासह परराष्ट्रीयांपर्यंत पोहोचण्यासाठी पुनर्निर्देशित होईपर्यंत त्याच्यासोबत राहिला. प्रेषितांची कृत्ये तेरावा अध्याय बेचाळीस ते बावन्न वचन. त्या पहिल्या प्रवासानंतर पॉल आणि बर्णबाने त्यांच्या पुढच्या प्रवासाची योजना सुरू केली.
बर्णबास त्याच्या चुलत भावाला आपल्यासोबत घेऊन जायचे होते, परंतु पॉलने नकार दिला आणि त्यांच्यातील संघर्ष इतका वाढला की ते दोन गटांमध्ये विभागले गेले. प्रेषित पंधरावा अध्याय छत्तीस ते एक्केचाळीस वचन. बर्नबास त्याच्या आडनावाप्रमाणे जगत, त्याने योहाना मार्कला आपल्या पंखाखाली घेतले आणि त्याला शिष्य करण्यात आपला वेळ घालवला. वरवर पाहता त्याची सेवा इतकी प्रभावी होती की अनेक वर्षांनी पॉलने विशेषतः योहान मार्कला त्याच्याकडे येण्यास सांगितले, कारण मार्क त्याच्या सेवेत पॉलचा सहाय्यक होण्याच्या टप्प्यापर्यंत परिपक्व झाला होता. दोन तीमथ्य चौथा अध्याय अकरा वचन. पवित्र शास्त्रात बर्णबाचा एकमात्र नकारात्मक उल्लेख एका घटनेच्या संदर्भात आढळतो, ज्यामध्ये पेत्राच्या ढोंगीपणाने इतर यहुद्यांना बर्नबसह काही विदेशी लोकांसोबत रात्रीचे जेवण न घेण्यास प्रभावित केले. गलती दुसरा अध्याय तेरा वचन. बर्णबाप्रमाणेच ख्रिस्ती या नात्याने आम्हाला प्रोत्साहन देणारे म्हटले जाते, विशेषतः जे दुर्बल आहेत किंवा विश्वासात संघर्ष करत आहेत. प्रेषितांची कृत्ये अकरावा अध्याय तेवीस वचन मध्ये बर्नबाला अशा व्यक्तीच्या रूपात चित्रित केले आहे जो इतरांना त्याच्या जीवनात देवाची कृपा दाखवून त्यांना विश्वासू राहण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रोत्साहन देताना पाहून आनंद होतो. त्याच्याप्रमाणे आपण त्यांच्या विश्वासाचे प्रतिबिंब असलेल्या जीवनाद्वारे देवाला गौरव आणि सन्मान मिळवून देणाऱ्यांची स्तुती करण्याची संधी शोधली पाहिजे. शिवाय प्रभूच्या कार्यासाठी त्याग करण्याच्या बाबतीत बर्नबाला दानशूर भावनेचे देखील उदाहरण देतात. आमेन.